आज भाजीमध्ये आम्हाला आळ्या भेटल्या म्हणजे ते सोयाबीनमध्ये आतमध्ये होतं ना त्याच्यामुळं समजलेलं होतं आणि ते नंतर समजलं ते आतमध्ये आळे आहेत आणि भातामध्ये दररोज खडे गारा भांड्याच्या तारा बिरा असतात आणि पोहे कडक येतात उसळ जी असते ती अशी कच्ची असते आणि चपात्यांमध्ये धागे सापडलेले कसले

आणि जेवणाचा रेग्युलर टायमिंग मग तो मधल्या काळात तुम्हाला काही तोपर्यंत दिल त्यांनी तासामध्ये भाजी होते आणि त्या भाजीमध्ये मध्ये ना खूप प्रमाणात आळ्या होत्या आणि ते सर्व लहान मुलांनी ते जेवले आणि ते टाकायला आले जेवण तेव्हा आम्हाला दाखवलं ते गावातील माणसं होते त्यांनी बघितले आणि त्यांनी लगेच सरपंच साहेबांना फोन केला आणि मग त्यांनी हे केलं आणि दररोज दररोज भात म्हणजे भात दररोजचा कच्चा आहे दररोजचा भात कच्चा असतो वास मारते आणि चपात्या म्हणजे चपात्यानं थोडं जरी पाणी वाटलं तरी पिठ होते चपात्यांचा त्यामुळे आम्हाला ही जेवण मेस आहे ना मेस जेवणाची पद्धती हे नको आम्ही इथं जागेवर तयार करून खातो आमचं साहित्य उपलब्ध होतपर्यंत चार दोन चार दिवस वाट पाहणार साहित्य साहित्याची मागणी केली सरांनी का मग साहित्य आलं का मग इथं जेवण तयार करणार नाही सेंट्रल किचन मार्फत काय काय मिळते तसे काय सगळं भेटते चपात्या नाश्ता वगैरे छान सकाळी येते सहा वाजता येते साडे आमची साडेआठ सवा आठ होते नाश्ता नाश्ता कसा येतोय नाश्ता छान असतो फक्त जेवण जेवण जेवणा जेवणाची तक्रार गरम येते का जेवण जेवण गरम येते पण उशिरा म्हणजे उशिरा जे आम्ही त्याच्यामुळे थंड होऊन जाते सर्वांना सन्मानाचा आदिवासी आज सकाळी अकरा बाराच्या दरम्यान स्थानिक तिथले प्रतिनिधी जे काय आहेत उपसरपंच आणि सरपंच गोहे या ठिकाणचे त्यांचा फोन आला की जेवणामध्ये आळ्या आहेत आणि त्याची चौकशी करण्यासाठी इथं आलो असता सोयाबीनचं कालवण आहे आणि या सोयाबीनच्या कालवनामध्ये पूर्णपणे आळ्या तरंगलेल्या आहेत आणि हेच आळ्या तरंगलेलं तरंग संपूर्ण जेवण आंबेगाव तालुक्यातच नव्हे तर आंबेगाव आणि मावळ आणि जुन्नर अशा सगळ्या एकूण सव्वीसच्या वरती शाळांपर्यंतच्या लोक पोरांपर्यंत जातं आणि हे जेवण पोचवण्यासाठीची जी व्यवस्था आहे ती पूर्ण घोडेगावपासून आहे म्हणजे आत्ता जेवण जे खराब झालेलं आहे ते जेवण जर खराब झालेलं पोरांनी खाल्लं नाही तर त्यांना पुन्हा व्यवस्था करण्यासाठी चार ते पाच तासाची रनिंग करून तिथपर्यंत पोचायचं आहे आणि जेवण बनवायला लागणारा वेळ म्हणजे याचा अर्थ आज सकाळपासून संपूर्ण पोरं जी उपाशी आहेत मग ती शाळा तेरुंगणची असो राजपूरची असो आवफेची असो किंवा मावळमध्ये असणारी वडेश्वरची असो म्हणजे या आदिवासी विद्यार्थ्यांना जे काही जेवण दिलं जातं त्याची कोणत्याही प्रकारची काळजी ही सेंट्रल किचनमधून घेतली जात नाही सोयाबीनमध्ये ज्या आळ्या आहेत त्या सोयाबीन आपण पाण्यात टाकलं तर त्या सोयाबीनमधल्या आळ्या ह्या बाहेर येतात आज जेव्हा यांच्याशी बोलणं झालं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की सोयाबीनच्या आतमध्ये आळ्या आहेत परंतु आळ्या सोयाबीन हे गरम पाण्यामध्ये भिजत टाकलं जातं म्हणजे याचा अर्थ यांनी जेव्हा सोयाबीन तिथे भिजत टाकले तेव्हाच या बाहेर ते आलेल्या होत्या परंतु या सर्वांनी जाणीवपूर्वक आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवनाशी हा खेळ चालवलेला आहे आज आमच्या नावानं स्वतंत्र बजेट स्वतंत्र खातं आणि अत्यंत मोठ्या प्रमाणातला निधी असताना सुद्धा एका स्वयंसेवी संस्थेच्या हातामध्ये आमच्या असंख्य लाखो पोरांचा जीव या केंद्र शासनानं या सेंट्रल किचनच्या माध्यमातून दिलेला आहे या सेंट्रल किचनला सुरू झालं तेव्हापासून आदिवासी समाजाचा पालकांचा विद्यार्थ्यांचा याला पूर्णपणे विरोध आहे परंतु फक्त कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टरची खळगी भरायची एवढ्याचसाठी ही सेंट्रल किचनची पद्धत आज सुरू आहे या सेंट्रल किचन मध्ये स्वतःचे कर्मचारी नसून अनेक शाळांवरचे कर्मचारी सुद्धा तिथे कामाला घेतलेले आहेत जरी स्वयंसेवी संस्था स्वतः पैसे घेते तर त्या ठिकाणी हे कर्मचारी काय काम करतात हाही प्रश्न आहे या सगळ्याला देखरेख ठेवण्यासाठी दोन अधीक्षकांची नियुक्ती सेंट्रल किचनमध्ये केलेली आहे का ज्यांनी त्या ठिकाणी असणारं अन्न हे चेक करून विद्यार्थ्यांपर्यंत पोचवायचं आहे परंतु जर ही ही हे अन्न तिथून इथपर्यंत अशा स्वरूपामध्ये येत असेल तर ह्या दोन अधीक्षकांवरती सुद्धा कारवाई होणे ही तेवढीच गरजेची आहे ह्या स्वयंसेवी संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट हे ताबडतोब रद्द करून ते दुसऱ्यांना द्यावं कारण या माध्यमातून जी आदिवासी मुलं आहेत पहिलीपासून दहावीपर्यंतची बारावीपर्यंतची यांना कोणत्याही क्षणी विषबाधा बाधा होऊ शकते मग ही वीस बाधा झाल्यानंतर जेव्हा आदिवासी विद्यार्थ्यांचा जीव जाणार तेव्हा शासनाला जाग येणार का हा बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही विचारत असलेला प्रश्न आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो का उद्या सकाळी अकरा वाजता प्रकल्प कार्यालय घोडेगाव या ठिकाणी आपण सर्वजण जमणार आहोत आणि या सेंट्रल किचनला विरोध करणार आहोत त्याचबरोबर जे या खराब कारणीभूत असतील त्या प्रत्येकावरती कारवाई करावी ही आपली मागणी आहे आणि या आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी तुम्ही सर्वजण याल ही अपेक्षा व्यक्त करतो निकृष्ट आहे अनमार्केटेड मार्केटला मिळणार चांगले मला काय म्हणायचं आहे तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये पैसा येतो <laughs> पहिल्यांदाच प्रकार झालाय सोयाबीन मध्ये आमचा तुमचा प्रकार चालू आहे तुम्हाला लाज वाटायला पाहिजेत काम करणाऱ्यांना जे बनवलं ना तर ते सोयाबीन उघडल्यानं म्हणजे बॉईल होऊन आल्यानंतरच प्रकार हा आहे मला मध्ये भरताना कुठेही अशी आळी दिसली नाही तुम्हाला डोळे असले तर दिसतील तुम्ही ना का तुम शिकू मला तुम्हाला गाई झाली असेल इथपर्यंत वाचवायची तुमचे तिथं ठेवलेली माणसं पण किती काम करतात हे आम्हाला माहीत आहे ते तुम्ही सांगूच ना का मला त्या डब्यात दिसलेला साधी सिंपल गोष्ट आहे मोठ्या टॉपातून जर तुम्ही तो बारक्या भांड्यामध्ये ओतलं तर त्या शंभर टक्के आल्या का इथंच आल्या उपावल्या त्या इथं आल्या हो त्यांना हो पहिला यायला लागलं तिथं येत नव्हतं काय काहीतरी मुर्खा सारखं का बोलता प्रवेश आहेत त्याऐशी आता पोरं सांगतायत त्याऐशी आम भाताचा वास येत होता आमचं आजा आजा कच्चा सुद्धा भात सुद्धा कच्चा असते आणि भातामध्ये सोंडे सुद्धा आहेत सोंडे आता बी सोंडे निघाले आणि ते पुन्हा ते काय म्हणतात माहिती का तुम्ही गावभर करताय आठवड आता त्यांचा शब्द होता मुले म्हटलं गाव गाव गावभर करताय म्हणून सांगायचं अहो मी तसं नाही म्हटलं त्यांना आपण आज आप चर्चा करतो आम्ही पण खाल्ले मग आम्हालाही कळलं नाही आम्हाला खाऊन दाखवता ज्या टायमाला आपल्याला दिसेल मध्ये येईल तेव्हा खाणारच नाही तुमचे एवढे कर्मचारी सोयाबीन फोडले तुम्हाला केंद्र शासन देत या पोरांना खायला घालायचे ते येणे आहे का नाही पोरानी तक्रार केली बाहेर कामगार आहेत ना त्यांनी पाहिल्यानंतर तो फोन मला आल्यानंतर ते निदर्शनात आलं त्यानंतर पोरांनी पाहिलं ते तो पर्यंत नव्हता त्यांना स्वीट हे दिलेले स्नॅक्स दिलेले काय स्नॅक्स बिस्किट आणि ते दिलेलं असतं वाटायला पाहिजे तुमची पोरं दिवसभर बिस्किट पण आता वडेश्वर आमचं ना तर आम्ही यंत्रणा आता लगेच जेवण शिजवायला लावलेलं आहे लगेच बनवायला लावले लगेच ते पार्ट आम्ही पोहोचायला आता साडेचार पर्यंत पोहोचले साडेचार सकाळपास पोरांनी काय त्या साडेचार पर्यंत तुमची पॉरेट ठेवता तुम्ही सकाळपासून नाही ठेवत नाही असं प्रकार झाल्यानंतर आता वडेश्वरला दोन तासात एक सव्वा तास गाडी लागते जायला आणि एक तास एक सव्वा तास जेवण इथं काय केलं इथं पण आपण पण आलाय फोन आता जसं तुम्हाला मेसेज पडला तसं मलाही पडलाय तर तिथे काय त्यांनी मागणी नाही केली मुलांचं जेवण झालं होतं मागणी केली नाही खाऊन झालं होतं की नाही माहित नाही पण मला तसं सांगितलंय आता आम्ही वाटप बंद केलेलं आहे वाटपच बंद केला आपण केला काय व्यवस्था केली जेवणाची जेवणाची व्यवस्था नाही केली आता त्यांना स्नॅक्स आपण जे दिले स्नॅक्स नाही का बिस्किट खायचं का बिस्किट नाही फळ पण दिलेत त्यांना काय दिली आज मोसंबी दिली मला सांगा काय व्यवस्थापन म्हणून मी काम करतो काय नाव संतोष जयसिंग डफळ हां आजची सोयाबीन भाजी सोयाबीनच्या आतमध्ये फोडल्यानंतर ती बारीक बारीक आळ्या आढळून आलेल्या आहेत तर त्याच्याबद्दल मी दीर्घी व्यक्त करतोय सेकंड गोष्ट आमचे नाश्ता जेवण आणि दुपारचा स्नॅक्स आणि संध्याकाळचं जेवण हे वेळेवेळी टायमात गरम जेवण जात आहे त्यांना मुलांना फक्त त्यांची तक्रार एकच आहे की चपात्यांमध्ये थोडं बदल करण्यात यावा आणि स्टीम राईसचा जो राईस आहे त्याच्यामध्ये थोडा बदल करावा जेणेकरून तो आम्हाला त्याचा स्मेल येतो त्याच्यासाठी त्याच्या त्याचीही दखल घेतली जाईल ती दखल घेऊन किचनमध्ये काम केलं जाईल सोयाबीनची भाजी आजची घेतानी तुम्हाला दिसलं नाही काळ आहे नाही सर सोयाबीनची भाजी आपण जेव्हा तडका देतो वरती बॉईल केले जातात तडका दिला जातो आणि मग डब्यांमध्ये भरतो तर डब्यांमध्ये आमचे फोटोज आहेत आम्ही फुटेज काढतो त्या फुटेजमध्ये आम्हाला कुठेही दिसलं नाही आढळलं नाही पण इथे जेव्हा आपण थंड झाली जेव्हा जे आपली भाजी थंड होते आणि सोयाबीन फोडला जातोय तर त्याच्यामधून ते आळाई दिसून येते आंबेगाव तालुक्यामध्ये कुठं कुठं सगळ्या शाळांमध्ये त्याचे कोणत्या कोणत्या सोळा शाळांमध्ये आंबेगाव तालुक्यांमध्ये सोळा शाळांमध्ये आऊपे आसाने वडेश्वर किरेश्वर मुथाळणे अशा सगळ्या शाळांमध्ये जात असते आणि चितात कच्च्या येतात सोयाबीन मध्ये येत तुम्ही निवारण केलं निवारण करतोय सर त्याचे शंभर टक्के निवारण करतोय पाठी आणि आताही याच्यामध्ये जे मटेरियल येत आहे कच्चं मटेरियल येत आहे त्याच्याही आम्ही चेकिंग केल्याशिवाय आजच गाडी आलेली आहे तरी पोते फोडलेले दाखवले सरांना मी जेणेकरून आम्ही पोते फोडूनच पूर्ण ओपन करूनच दाखवत असो निवडल्याशिवाय कुठलंही धान्य आम्ही कुकरमध्ये किंवा याच्यामध्ये शिजवायला टाकत नाही आहे निवडायला तिथे चार लेडीज आहेत निवडल्याशिवाय धान्य टाकत नाही आहे स्टोरेज कुठलाही प्रकार करून ठेवत नाही आहे जसं महिना टू महिना आपण धान्य मागून ते शिजवलं जाते एक पंधरा ते वीस दिवसाचं भाजीपाला आणि बाकीचं सगळं कडधान्य आपण महिन्याचं स्टॉक करून ते शिजवलं जाते त्याच्यातूनच आता फक्त सोयाबीनचा प्रकार हा झालेला आहे डाळीचा प्रकार सगळा व्यवस्थित आहे डाळी आणि कडधान्य आपण निवडूनच टाकतो तर तुम्ही चेकिंग करता मग असं सोयाबीनमध्ये आळ्या निघाल तर ह्या मग कशा काय चे सोयाबीन सोयाबीनच्या असं आहे सोयाबीन फोडता येत नाही कच्चे सोयाबीन फोडता येत नाही मला काय म्हणायचे ह्याच्यात नाही आले सर मग तुम्ही त्याला जाळी मारतो नाही मला काय म्हणायचे सोयाबीन पहिले भिजवून घेता का डायरेक्ट तुम्ही नाही भिजवून घेतो सर भिजवल्याशिवाय सोयाबीन भिजवलं तर एखादं फिरून पाहिलं काय हरकत हा मग ही ही चूक आहे ना सोयाबीनच्या भाज्या चेक फोडून चेक केले नव्हते कारण सोयाबीन हा प्रकार आपण एकदम ओपन केल्यानंतर त्याला निवडून घेतला जातो निवडून घेऊनच शिजवला जातो तो तर ते निवडताना कर... आम्हाला ते, ते लक्षात येते बाप जेणेकरून त्याच्यात आळी असेल किंवा काय असेल तर ते आम्हाला निवडतानाच ते दिसून येतं त्याच्यानंतर मग आम्ही शिजवतो पण आजचा प्रकार असा आहे की सोयाबीनच्या निवडून घेऊन पण आणि शिजून झाल्यानंतर पण ते आढळण्यात नाही आलं आणि त्याच्यानंतर सोयाबीन फोडल्यानंतर त्याचे आढळण्यात आले तर त्याची दिलगिरी मी व्यक्त करते की सोयाबीन फोडल्यानंतर ते आढळून येते आणि इतर वेळी जेवण खराब येते त्याचं काय मुलं तपात्या खराब येतात माझी यशोदा असते इथे यशोदाचं पाहिजे तर फीडबॅक घेऊ शकता मुलांचा फीडबॅक थोडंफार घेऊ शकता पण त्याच्यामध्ये यशोदा इथे प्रॉपर तिला चेकिंग करायला लावलेलं असतं तिला टेस्टिंग करायला लावलेलं असतं तिला जेवण खा म्हणजे टेस्ट करूनच बघायला लागतं पण आज एवढं बॅडलग आहे की ती यशोदा कुठंतरी मयत झाल्यामुळं ती नव्हती आणि तिला ते आढळण्यात नाही आलं तर ती भाजी मी वाटूनच दिली नसती आणि ती भाजी दुसरी मी बनवून त्यांना मुलांना देता आली असती तरी पण मी मुलांना दुसरं जेवण पाठवलेलं आहे बेसन सेंट्रल का सरपंच सरांना सेंट्रल किचन मध्ये चेकिंग नाही होत का हो सेंट्रल किचनला कोण आ, सर पाटील सर असतात शिंदे सर असतात कोणते पाटील देखरेखीला दिनेश पाटील म्हणून काय शिंदे अधीक्षक स... म्हणून आणि तिथले कर्मचारी आहेत गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत ते आमच्यावर पूर्ण देखरेखीवर असतात आम्ही काय शिजवतोय काय नाही शिजवत आहे कशा प्रकारे निवड निवडलं जात आहे प्रकारे नाही निवडलं जात आहे त्याच्यावर पूर्ण ती टीम वर्क आहे टीम वर्क त्याच्यावर देखरेख केली जाते इव्हन पूर्ण डिस्पॅच पासून ती लोक तयारी केलेली असते त्यांचे गव्हर्नमेंट कर्मचारी डिस्पॅच पासून तयारी करतात एवढ्यांची देखरेख असताना त्यांनी कसं काय खराब येते त्यांना चपाती किंवा भात किंवा आजचं सोयाबीन काही दिसत नाही का मुलांना कसं चाललंय ते दिसत नाही का त्यांना मग कसं काय म्हणतात म्हणजे याचा अर्थ फक्त ते नावापुरते का तिथं कागदोपत्री नाही कागदोपत्री नाहीये मग त्यांची पण देखरेख असते नाही नाही आजचा विषय जाऊन द्या मग चपाती आणि भाताच्या बाबतीत मुलांच्या तक्रारी त्याचं काय त्याच्यात तिची लक्ष नाहीयेत का त्याच्यामध्ये ते लोक बदल करायला होतात बदल घेत मुलांच्या वारंवार तक्रारी आहेत नाही सर ते तुमच्या आधी शक बघत नाही का गव्हर्नमेंटचे पंधरा तारखेपासून आम्हाला ते फक्त कागदपत्रे आहेत याला आता जूनला किचन चालू झाल्यापासून ही पहिलीच हे कंप्लेंट आलेली आहे भाताची कंप्लेंट त्यांनी अजूनपर्यंत दिली नव्हती फक्त दोन दिवस झाले स्टीमचं त्यांना वास येतो म्हणून ते सांगता येत आता